आम्ही तुमचा फोटो लावला नव्हता, आम्ही नरेंद्र मोदींचा फोटो लावला नव्हता. अरे स्ट्राईक रेटच्या गोष्टी कोणाला शिकवताय तुम्ही? तुमचे तेवीस होते, तेवीस होते, तुमचे तिघांचे मिळून त्या ठिकाणी फक्त सतरा निवडून आले. आमचे इंडिया आघाडीचे मिळून तीस निवडून आले. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा strikerate आहे. आजकाल जर आपण बघितलं तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांच्या बॅनरवर, अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस, भाजपा असेल, शिवसेना असेल, ajitpawar गट असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने आम्ही सुद्धा असू, त्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस बॅनरवर जर फोटो कोणाचा होता तर तो माझ्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा होता. बोल, फक्त अठ्ठेचाळीस मतांना तुझा घात झालाय, अठ्ठेचाळीस मतांना तुझा घात झालाय. इथं फक्त थोड्या मतांना नरेंद्र खेडेकर आमचे पडलेत, थोड्या मतांना आमचा त्या ठिकाणी कोल्हापूरच्या बाजूचा गडहिंग्लजचा उमेदवार आमच्या थोड्या मतांना पडलाय. न पेक्षा तुमचा strikerate आम्ही बरोबरच बाहेर काढला असता खरं सांगायला गेलं तर. पण असो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.